लक्षवेधी क्रमांक चार. अरे पुढे आले.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक चार.
अध्यक्ष महोदय, नाही.
नाही, चार.
हा? तुमचे आहे का?
अध्यक्ष महोदय, माझ्या भोकरदन मतदारसंघात दोन अतिशय दुर्दैवी घटना त्या ठिकाणी घडलेल्या आहेत. यामध्ये माझ्याच मतदारसंघात असलेला जाफराबाद तालुक्यातील बोरगाव बुद्रुक या गावातील उमेश साहेबराव फदाट या तरुणाची अतिशय निर्घृणपणे हत्या अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी झालेली आहे. या हत्येची तारीख सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि हत्येचं ठिकाण हे बुलढाणा तालुक्यातील इर्ला शिवारामध्ये अध्यक्ष महोदय ही हत्या करण्यात आली. खरं तर हत्येचं कारण असं आहे की अवैध वाळू तस्करीला या तरुणांनी विरोध केला आणि म्हणून तीन चार जणांनी मिळून त्याची हत्या त्या ठिकाणी घडवून आणली अध्यक्ष महोदय. ही हत्या झाल्यानंतर अध्यक्ष महोदय जे काही आरोपी आहेत त्या आरोपींपैकी एक आरोपी वैभव ज्ञानेश्वर भोपळे आणि दुसरा आरोपी पवन ज्ञानेश्वर बकाल अशा या दोन आरोपींवर कलम एकशे तीन एक अंतर्गत त्या ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले. परंतु अध्यक्ष महोदय, आपलं लक्ष वेधण्याचा हेतू हा आहे की हा हे जे काही हत्येचं कट रचण्याचं काम ज्या सूत्रधारांनी केलं, हा मुख्य सूत्रधार अद्यापपर्यंत त्याच्यावर कुठल्याही स्वरूपाची कारवाई त्या ठिकाणी झालेली नाही अध्यक्ष महोदय. खरं तर या हत्येचा ज्यांनी कट रचला असा मुख्य सूत्रधार प्रमोद भास्कर फदाट याला कुठल्याही स्वरूपाचा आरोपी आतापर्यंत त्या ठिकाणी घोषित केलेला नाही. तो अजूनही बाहेर फरार आहे आणि निश्चितपणे त्याचा मुक्त वावर आज त्या परिसरामध्ये अध्यक्ष महोदय चालू आहे. ज्या मयताच्या पत्नीने जबाब दिला मंत्री महोदय, त्या जवाबामध्ये असं म्हटलंय की माझ्या पतीच्या हत्येला जबाबदार सर्वात प्रमुख आरोपी जर कोण असेल तर तो प्रमा प्रमोद भास्कर फदाट आहे. याचं कारण हत्या झाली त्या दिवशी जे वाहन वापरण्यात आलं, एक दत्ता फदाट जो काही मयत आहे त्याचा चुलत भाऊ, त्यांनी या उमेश फदाटला गाडीत टाकून घेऊन गेला. ती गाडी जी वापरण्यात आली ती या प्रमोद भास्कर फदाटची गाडी होती.
आणि तपास यंत्रणा आज त्या ठिकाणी म्हणते की प्रमोद फदाट याचा कुठेच सहभाग त्या ठिकाणी दिसत नाही. आता जरा प्रमुख आरोपी जो सूत्रधार आहे, हा सूत्रधारच जर बाहेर फिरत असेल, त्याच्यावर कारवाई होत नसेल तर निश्चितपणे त्या परिवाराला न्याय त्या ठिकाणी मंत्री महोदय मिळणार नाही. आणि म्हणून हा जो काही तपास पोलीस यंत्रणेने आतापर्यंतचा केलेला आहे, हा वळवरचा तपास केला. पोलीस त्यांच्या कुटुंबियांना काय सांगतंय की या आरोपीचा सहभाग दिसत नाही, आरोपी त्या लोकेशनवर त्याचा मोबाईल त्या ठिकाणी ट्रेस होत नाही किंवा आरोपी त्यावेळेला त्या जागेवर नव्हता. आता जरा मोबाईल जरा ठरवत असेल की तो आरोपीचं लोकेशन जर त्या ठिकाणी येत नसेल आणि मोबाईल ठरवत असेल की बाबा हा आरोपी आहे का नाही, तरी निश्चितपणे त्या ठिकाणी तपास यंत्रणेचं अपयश आहे. यामध्ये जो क्रमांक दोनचा आरोपी आहे वैभव भोपळे, त्याच्या वडिलांनी आत्ताच या काळातच आत्महत्या केली आणि त्या आत्महत्येमध्ये असं म्हटलंय की प्रमोद फदाट या व्यक्तीमुळं माझा मुलगा त्या ठिकाणी दोषी ठरलाय आणि म्हणून मी आत्महत्या करतोय. म्हणजे त्या आरोपीच्या वडिलांनी सुद्धा या प्रमोद फदाटवर त्या ठिकाणी आरोप केला आणि त्यांनी आत्महत्या केली, तरी प्रमोद फदाट अजून बाहेरच आहे. आणि त्यामुळं मी आपल्याकडं मंत्री महोदय, अध्यक्ष महोदयांच्या माध्यमातून मागणी करतो की या प्रमोद फदाटला त्या ठिकाणी आरोपी करून त्याच्यावर एकशे तीन एक अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजेत आणि त्याला त्या ठिकाणी त्या शिक्षेस पात्र ठरवलं पाहिजेत. ही माझी आपल्याकडे प्रामुख्याने मागणी आहे. दुसरा याला जोडून असलेला मुद्दा मंत्री महोदय, मी तुम्हाला आत्ताच अध्यक्ष महोदय दुसरा मुद्दा मी याला जोडून मंत्री महोदयांना त्या ठिकाणी दाखवलं. माझ्याच भोकरदन मतदारसंघामध्ये अनवा परिसरामध्ये महाशिवरात्रीच्या दिवशी अध्यक्ष महोदय कैलास बोराडे नावाचा एक भोळा व्यक्ती त्या ठिकाणी महादेव मंदिरामध्ये दर्शनाला गेला आणि दर्शनाला गेला असताना निश्चितपणे त्याची चूक आहे, तो अर्धनग्न त्या ठिकाणी दर्शनाला गेला. पण अर्धनग्न गेलेला असताना नक्कीच गावकरी म्हणून दोन थापडा मारायच्या होत्या, ज्यांनी कुणी त्याला बघितलं आणि त्या ठिकाणी पोलिसांना संपर्क करायचा होता, परंतु असं न करता भोकरदन तालुक्याचा उबाठा गटाचा तालुका प्रमुख नवनाथ दौड आणि त्याचा भाऊ भागवत दौड, या भागवत दौडनी त्या तालुका प्रमुखाला फोन केला की हा अर्धनग्न या ठिकाणी कैलास बोराडे या, या परिसरामध्ये आलेला, याचं काय करायचं? तर त्या नवनाथ दौडनी याला सूचना केली की त्या ठिकाणी बाजूला स्वयंपाक चालू आहे, भंडारा होता, तिथं चूल चालू आहे, त्या ठिकाणी लोखंडी रॉड रॉड घेतले, त्या चुलीमध्ये ते गरम केलेत आणि त्या कैलास बोराडे नावाच्या व्यक्तीला अध्यक्ष महोदय पूर्ण पंचवीस ते तीस ठिकाणी त्याला होल पडेपर्यंत त्या ठिकाणी चटके देण्याचं काम केलंय. हा व्हिडिओ अख्ख्या महाराष्ट्रामध्ये पसरला अध्यक्ष महोदय, आणि एका व्यक्तीमुळे आमच्या तालुक्याची त्या ठिकाणी शर्मेनी मान खाली गेली अध्यक्ष महोदय. आता एक घटना ही खुनाची, हत्येची, दुसरी घटना ही या ठिकाणी अशा प्रकारे अत्याचार करण्याची, आणि याच्यात काही लोक त्या ठिकाणी जातीच्या पोळ्या भाजून घेण्याचं काम करू लागलेत की तो ज्याला केलं तो धनगर आहे, ज्यांनी केलं तो मराठा आहे. इथं मानव जातीचा विचार करून अध्यक्ष महोदय अशा प्रकारे ज्यांनी क्रूर कृत्य केलं अशा व्यक्तीला त्या ठिकाणी सजा व्हायला पाहिजेत. आणि म्हणून मी मंत्री महोदयांना त्या ठिकाणी विनंती करतो की हे जे काही कोणी दोन क्रूरकर्मी आहेत, नवनाथ दौड जो उबाठा गटाचा तालुका प्रमुख आहे याच्या सांगण्यावरनं ही घटना घडली आणि त्याचा भाऊ ज्याने हे कृत्य केलं भागवत दौड, या दोघांवर सुद्धा मोका लागला पाहिजेत. कारण की असंख्य गुन्हे या लोकांवर असताना हे जर अशा प्रकारे जरा त्या ठिकाणी फरार दाखवून जरा जामिनी घेत राहिले तर हे प्रकार वारंवार घडतील. आम्ही जुन्या काळात ऐकायचो, जर एखाद्याने चूक केली तर त्याला अशा प्रकारच्या शिक्षा दिल्या जायच्या. आम्ही ऐकायचो की त्याला टाकून दिलं, त्याचे डोळे काढून घेण्यात आले, त्याला रॉडनी चटके दिले. परंतु या युगामध्ये, या काळामध्ये जर अशा घटना घडत असतील तर निश्चितपणे याला माफी नसली पाहिजेत. म्हणून या नवनाथ दौड आणि त्याच्या भावासह जे कोणी सहकारी असतील त्यांच्यावर कठोर ते कठोर कारवाई त्या ठिकाणी मंत्री महोदय करतील का, याचं उत्तर त्यांनी निश्चितपणे द्यावं ही विनंती करतो.
अध्यक्ष महोदय, सभागृहाचे आमचे सहकारी सदस्य संतोषजी दानवे अति अतिशय संवेदनशील मुद्दा या ठिकाणी लक्षवेधीच्या माध्यमातून मांडलेला आहे. त्यांनी पहिली घटना जी सांगितली ही घटना घडलेल्या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्यातला आहे आणि आरोपी आणि फिर्यादी हे जालना जिल्ह्यातले आहे. या ठिकाणी जी घटना सात फरवरी दोन हजार पंचवीस रोजी घडली त्या संदर्भात फिर्यादीच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन धाड येथे आठ फरवरी दोन हजार पंचवीस रोजी भारतीय न्याय संहितेच्या कलम एकशे तीन दोनशे अडतीस अन्वये गुन्हा देखील त्या ठिकाणी दाखल करण्यात आलेला आहे आणि याचे आरोपी जे आहे ह्या आरोपींना अटक देखील करण्यात आलेले आहे. तरी जी शंका किंवा यांनी जी मांडणी या ठिकाणी संतोष दानवे यांनी केली की कट रचणारा एक वेगळा व्यक्ती आणि अजून त्याला अटक करण्यात आलेली नाही आहे, तर आपली माहिती ग्राह्य धरून पुन्हा ह्या प्रकरणाची सखोल चौकशी, कारण चौकशी संपलेली नाहीये, चौकशी सुरू आहे. आपण दिलेली माहिती ग्राह्य धरून त्या दिशेने देखील याची सखोल चौकशी करण्यात येईल आणि जो कोणी दोषी असेल दोन दोषी तर आपण त्या ठिकाणी अटक केली आहे, त्यांना पहिले पोलीस कोठडी झाली, आता न्यायालयीन कोठडी त्या ठिकाणी झालेली आहे. आता आपण जी शंका व्यक्त केली त्यांची देखील सखोल चौकशी करण्यात येईल आणि कठोरातली कठोर कारवाई त्या प्रकरणामध्ये निश्चितपणे करण्यात येईल. दुसरी आपण घटना सांगितली जालना जिल्ह्यामध्ये की असं असं एका व्यक्तीला त्या ठिकाणी पकडण्या महाशिवरात्रीच्या रात्री दोन व्यक्तींमध्ये भांडण झालं आणि मग त्या त्याच्या भावानी त्या व्यक्तीला पकडून अशा पद्धतीची शिक्षा त्याला त्या ठिकाणी दिली. अशा पद्धतीची शिक्षा देण्याचा अधिकार, हक्क कोणालाही त्या ठिकाणी नाही आहे. याची देखील सखोल चौकशी करण्यात येईल आणि जो दोषी आहे तो कुठल्याही पक्षाचा अध्यक्ष असो काही असो त्याच्यावर निश्चितपणे चौकशी करून कठोरातली कठोर कारवाई करण्यात येईल.
येस.